फिल्टर ॲक्वाचं पाणी तुम्ही तुमच्या मुलांना देताय, पण तरीसुद्धा तुमची मुलं आजारी पडतात, माहिती आहे का? तुमची पाण्याची बॉटल ही तुम्ही खरंच स्वच्छ धुताय का? तुमच्या मुलांच्या पाण्याची बॉटल तुम्ही एक तर घासून धुता किंवा पाण्यानं खंगाळून धुता, पण याने खरंच बॉटल स्वच्छ निघते का? तुम्हाला पटणार नाही, पण पाण्याच्या बॉटलमध्ये अक्षरशः गटारीचा गाळ साचलेला असतो आणि हाच गाळ, हीच अस्वच्छ बॉटल आपल्या मुलांच्या आजारपणासाठी कारणीभूत ठरते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बॉटल एक्झॅक्टली स्वच्छ कशी धुवायची आणि त्यात साचलेला हा गाळ कसा काढायचा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी भारती, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वॉटर बॉटल जी आहे ती स्वच्छ कशी धुवायची. याच्यामध्ये तुम्हाला अशा काही टिप्स मी सांगणार आहेत की ज्या पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल, अरे च्या, आपल्याला तर हे माहीतच नव्हतं.
सगळ्यात आधी तर मी सांगेन की पाण्याची बॉटल धुताना तुम्ही त्याचा ब्रश वापरू नका. तर आपला भांडी घासायचा काथ्या असतो ना, तर त्यानेच बॉटल स्वच्छ करा, तरच ती एकदम स्वच्छ निघते. पाण्याचे बॉटल धुताना त्या स्पंजला पूर्णपणे आतमध्ये काडीने किंवा एखाद्या चमच्याने घालायचं आणि पूर्णपणे आतून घासून घ्यायची. त्यानंतर त्याचं जे झाकण असतं तर ते सुद्धा व्यवस्थित घासून घ्यायचं, आतमध्ये सुद्धा फिरून घ्यायचं. याने काय होतं की जी डर्ट असते, जो गिळगिळीतपणा असतो तो सगळा पाण्याचा निघून जातो आणि व्यवस्थित बाटली स्वच्छ होते. आता बाटली पूर्ण स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर काय करायचं की आपले जे एअरबड्स असतात ते घ्यायचे किंवा कापसाचा बोळा घ्यायचा, तो अगरबत्तीच्या काडीला किंवा कुठल्याही एका टूथपिकच्या काडीला लावायचा आणि त्याने हे जे असे रिंग असतात आतमध्ये, खाचा असतात बाटलीच्या कडेने, तर त्यातून असा फिरून फिरून ती बाटली पूर्णपणे स्वच्छ करायची. तुम्ही जर का आत्ताच्या आत्ता तुमच्या बाटलीला जर का केलं ना तर असा गटारीसारखा अक्षरशः गाळ निघतो. आता काही वॉटर बॉटल जे असतात तर त्याला अशी पायपिंग असते. ही पायपिंग स्वच्छ करताना काय करायचं, कापसाचा बोळा घ्यायचा आणि तो थोडासा ओला करायचा आणि तो या पायपिंगमध्ये घालायचा. त्यानंतर काडीने त्याला पुढे मागे करायचं, जेणेकरून ती बॉटल जी पाईप आहे त्यातला पूर्णपणे गाळ निघून जाईल. कारण तुम्ही काथ्यानं जरी घासला, ब्रशने जरी घासलं तर ही पायपिंग धुणार कसं? बरेच जण ही पायपिंग धुताना ना दुर्लक्ष करतात, त्यांच्या लक्षातच येत नाही की ह्या पाईपमध्ये सुद्धा पाणी साठवून साठवून तिथे गाळ तयार होतो, तिथे शेवाळ तयार होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला हे सुद्धा साफ करणं गरजेचं आहे. बाटली खंगाळली की पाणी स्वच्छ बाटली झाली असं होत नाही. तर तुम्हाला याच पद्धतीने ही पायपिंग स्वच्छ करायची आहे, खूप व्यवस्थित निघते आणि स्वच्छ कॉटन वापरायचा. तुम्ही एअरबड्सनी सुद्धा काढू शकता या पद्धतीने. व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलं की कशा पद्धतीने पायपिंग काढायचं. तुमच्याकडे एखादी तार असेल किंवा एखादी काठी असेल चांगली, तर ती तुम्ही त्याच्यात घालून कापूस असा वरतीन टाकायचा आणि खालून काढायचा. म्हणजे याने काय होतं की बाटली पूर्णपणे निघते. आता तुम्ही बघू शकता की याला कसा त्याचा गाळ चिटकलेला आहे. आता खरं तर माझी बाटली नेहमीच स्वच्छ धुतलेली असते, त्यामुळे फार काही तिथे गाळ जमा झालेला नाही आहे. मी याच पद्धतीने बॉटल धुते. त्यानंतर एअरबड्सनी त्याच्या ज्या खाचा असतात, बाटलीच्या असतात, बाटलीच्या झाकणाच्या असतात, शिवाय बाटलीच्या झाकणाचं जे तोंड असतं ते सुद्धा लहान मुलांच्या बाटलीचं तोंड कसं एकदम छोटं असतं, त्याला बरेचसे डिझाईन वगैरे असतात, वाकडे तिकडे असतात. तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ब्रश घालून साफ नाही करू शकत आणि तिथे मुळात सगळ्यात जास्त घाण साचलेली असते. त्यामुळे ह्या एअरबड्सनेच ती घाण साफ करायची. तुम्ही जेव्हा जेव्हा ही बॉटल साफ करताय ना, तेव्हा तेव्हा हे कटाक्षानं लक्ष द्या. लहान मुलांची जी दुधाची बॉटल असते ना, तर ती सुद्धा याच पद्धतीने साफ करायची. नंतर गरम पाण्यात ती उकळायला ठेवायची आणि मग सुकी करायची आणि मग त्याच्यात दूध भरायचं. कारण पाण्याची बॉटल स्वच्छ असणं फार गरजेचं आहे, कारण शुद्ध पाणी तुमच्या मुलांचं आरोग्य सांभाळू शकतं. मग तुम्ही असं कितीही फिल्टरचं पाणी दिलं तर पाण्याची बॉटलच जर अस्वच्छ असेल तर काय उपयोग आहे.
तर मंडळी, ही होती आजची माहिती. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. आणि तुम्ही आता बघू शकता की पाण्याच्या बाटलीमध्ये मी दररोज धुत असून सुद्धा किती गाळ निघालेला आहे. तर जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका वेगळ्या विषयासहित वेगळा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय.